या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा 12 तास वीज पुरवठा करण्यासंदर्भात जिल्ह्यात सर्वत्र रान माजलं होतं. अर्जुनी मोरगाव या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं आमरण उपोषण देखील केलं होतं. अशातच शनिवारी शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा 12 तास वीज पुरवठा मिळाल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. दुसरीकडे यावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. तुर्तास शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय एवढं मात्र खरं आहे. गोंदिया जिल्हा हा जंगलव्याप्त जिल्हा असून अर्जुनी मोरगाव तालुका हा आदिवासी बहुल नक्षलग्रस्त आणि जंगलाने व्याप्त असलेला तालुका आहे. गोंदिया जिल्ह्यातील बहुतांश नागरिक शेतीवर अवलंबून आहेत. भात व इतर पिकांना सिंचनाची सोय उपलब्ध होण्यासाठी शेतकऱ्यांकडे कृषी वीज पंप सुविधा उपलब्ध आहे. मागील काही वर्षांपासून कृषी वीज पंपांना रात्रीचे प्रहरी वीज पुरवठा होत असल्यानं सिंचनासाठी शेत शिवारात गेलेल्या शेतकऱ्यांवर वन्य प्राण्यांनी हल्ला केल्याच्या घटना उघडकीस आल्या होत्या. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष मिथुन मेश्राम तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष सुरेश खोब्रागडे यांनी शेतकऱ्यांसह अर्जुनी मोरगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर 5 दिवस आमरण उपोषण केलं होतं. त्यांनी केलेल्या 5 दिवसीय आमरण उपोषणाची विद्युत विभागानं दखल घेऊन शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना 12 तास वीज देण्याचं काम केल्यानं 5व्या दिवशी उपोषण मागं घेण्यात आलं होतं. आता शेतकऱ्यांना दिवसा 12 तास विद्युत पुरवठा सुरू झालेला आहे. यामुळे अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांनी उपोषणकर्त्यांचे आभार मानलेत.
नमस्कार, माझं नाव आहे मिथुन मिश्रा, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोंदिया. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेब, प्रांताध्यक्ष सन्मान्य जयंतजी पाटील साहेब, विदर्भवीर सन्मान्य अनिलजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांचा लढा म्हणून मी उपोषण उभारला आणि उपोषणाला यश आला. त्याकरिता शेतकऱ्यांच्या पाठबळ आणि शेतकऱ्यांच्या मार्फत हा उपोषण यशस्वीरित्या संपन्न झाला आणि यश पण मिळाले आणि शेतकऱ्यांना 12 तास विद्युत पुरवठा मिळाला. पण काही आजी माजी लोकप्रतिनिधी श्रेय लाटण्यासाठी कावीलवाना प्रयत्न करत आहेत. त्यांना जनता येणाऱ्या दिवसात त्यांची जागा दाखवेलच आणि हा यश खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा यश आहे आणि शेतकऱ्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे.
किती दिवस तुमचं आंदोलन चाललेला होता?
5 दिवसाचा उपोषण या ठिकाणी चाललेला होता. पाच दिवसाच्या नंतर 6:30 वाजता कार्यकारी अभियंता फुलझेले साहेब, उपअभियंता शहारेजी, तहसीलदार कांबळेजी, ठाणेदार तांबड या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उपोषण मागे घेण्यात आले.
Thank you.
News reporter Chetan Samrit, Aaj 24 Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.